Hi family, good morning.
Hi, good morning.
आणि मंजूताई दिसत नाही, मंजूताई दिसत नाही. ह्या बघा, ह्या आहेत मंजूताई. ताई दोन दिवस सुट्टीवर होत्या.
बरोबर काय मंजूताई?
ताई कुठे गेल्या होत्या?
वाड्याला माहेरी.
माहेरी. माहेरी जाऊन आल्या ताई. आणि रंजिता आहे इथे. आज आमच्या लेकीने एक खास डिमांड केली की मला डबा पाहिजे, टिफिन पाहिजे,
हा, डबा पाहिजे. आणि टिफिनमध्ये बटाट्याची भाजी पाहिजे.
बटाट्याची भाजी पाहिजे. तिला ॲक्च्युली शाळेमध्ये दुपारचं जेवण असते, पण आज ती म्हणते की मला टिफिन हवा आहे, कारण तिच्या दोन मैत्रिणी डबा घेऊन येतात. कंपल्सरी नाही आहे शाळेत जेवण, पण तिचं जेवण शाळेतच असते. आणि ती म्हणते आज मैत्रिणीसोबत डबा शेअर करायचा आहे. मग मला पण एक्सपिरियन्स घ्यायचा आहे डबा खायचा शाळेमध्ये.
मग डबा घेऊन मला पाठवणं परत.
मी मैत्रिणींना माझी भाजी देईन, मैत्रीण मला माझी भाजी तिची भाजी देईल. आणि डिमांड काय, चपाती आणि बटाट्याची ही भाजी हवी आहे तिला, बटाट्याची सुकी भाजी येल्लोवाली.
सुकी भाजी.
तर मुलीची इच्छा आई पूर्ण करते आज. ही तुम्ही नेहमी बघता भाजी. आणि छोट्या लेकीचा खाऊन झालेला आहे आणि आता मोठ्या लेकीसाठी डबा करते.
थोडंसं कसं आज तिला ना थोडासा सर्दी खोकला झालाय बायला.
हा
बारक्याला पण झालाय आणि मोठ्याला पण झालाय.
<laughs>
आधी बारक्याला झाला, मग मोठ्याला झाला. आता काढा दिला, नंतर मग औषधं पण दिली थोड्या वेळाने. पण आता सर्दी खोकला झाला की कशी मुलं जरा जास्त चिडतात, श्वास घ्यायला जमत नाही.
चिडचिड करता.
मग ती थोडी रडरड करत होती. पण नंतर काय नाही, थोडं बाहेर कावळा चिमणी असं करत करत नंतर थोडंसं भरवलं. बाळाला बरं नसतं का थोडीशी कसरत होते, नाहीतर मग बाळ बरं असतं.
भाजी होते, चपात्या पण चालू झाल्या. आणि इथे वालाची भाजी बनणार आहे आज दुपारसाठी. आणि छोले, काबुली चणे, वालाची भाजी, मस्त शेंगा आणि बटाटा टाकलेली. चपाती झालेली आहे आणि आता पराठा, आलू पराठा.
हा पराठा
आज पोरी तर खुश होऊन जाईल. किती मस्त फुगलाय.
पुरणपोळी सारखा.
येस, बघ ना, वा किती छान. आज पहिल्यांदा ओवीचा टिफिन जातोय घरातून. <laughs> मैत्रिणी आणतात म्हणून तिला वाटलं की आपण पण खावं जोडीला मैत्रिणीच्या. प्रत्येक वर्गामध्ये दोन तीन दोन तीन मुलं वगैरे अशी टिफिन घेऊन येतात. जे जवळ राहतात ना त्यांच्या आई वडील आणून देतात टिफिन, असं आहे. म्हणून हिला पण इच्छा झाली.
पण ही लांब राहते.
<laughs> पटापट टिफिन भरतो, मी देऊन येतो. पराठा बी रेडी. आज सगळ्या मैत्रिणीची शेअर करणार आहे ओवी.
खुश ती, तिला माहिती नाही पराठा देणार, फक्त तिला बोलली भाजी चपाती देते.
खुश खुश. अशा पुरणपोळ्या बनवते रंजिता, त्या पण अशाच फुगतात सेम है ना.
मस्त अशा आणि कलरफुल
बनवूया एक दिवस. हा कलरफुल बनवला होता बीटच्या वगैरे, बीटरूट,
कलरफुल बनवल्या.
पालकची ग्रीन, बीटची रेड.
पालक बीट असं मिक्स केलं आणि असे 3 कलर केले.
चल डबा भर पटापट.
आणि उद्या आहे नवलेशच्या छोट्या मुलीचं बारसं नाही बोलू शकत,
बाय.
बारसं नाहीये.
बारसं सगळं झालंय त्यांचं.
नामकरण.
तुमच्या इथे बारसं म्हणजे काय करतात?
बारसा म्हणजे आमच्याकडे बारसा नाही होत, छठियारी असतो.
हा हा
छठियारी म्हणजे कसा 6 दिवसाने किंवा 21 दिवसाने असं करतात, एक महिन्याने करतात, तर असं असतो.
टकलं कुठे टकलं?
आणि काय काय नियम असतात बायका लोकांच्या, मला तर माहिती पण नाही तेवढा.
हा
काय काय लावतात आमच्यामध्ये माहिती आहे ना, टिक्का इकडून परत लावतात.
हा हा झालं ते सगळं.
ते सगळं झालं.
मग उद्या काय
उद्या फक्त नामकरण आणि नाव ठेवणार आणि बस खाओ पिओ एन्जॉय करो बस.
नाव ठेवणार मुलीचं? बस
पार्टी, सबको पार्टी.
वापस मत बोलला, पार्टी नाही दी.
वापस मत बोलना सब आ जाओ, जितने देख रहे सब आ जाओ.
हे बघ मस्त केलंय.
आणि हे बघ किती सुंदर बनवलंय. ह्याच्यामध्ये आहे छोट्या मुलीचं नाव. काय असणार आहे ते कळेल आपल्याला उद्या. हे कुठे बनवलंस?
इकडेच पालघरला.
पालघरमध्ये.
अरे प्रभू पाहुणी आहे ते.
अरे बोलवा बोला, प्रभू पाहुण्याला बोलवा.
जा बाबा बोलतात बघ.
ये, ये, ये.
तुला सूट एक गाणं सूट होते होय. थांब प्रथा, वाजव जरा, वाजव, दाब रंजिता, दाब ते. नाही हे पण नाही.
हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही.
हे बाला बाला
हा,
बाला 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 बाला
बाला बाला बाला बाला.
बाला.
हे पण खुश झाले
आणि आज तुला माहितीये पहिल्यांदा काय झालं? तिने हात वरती पोचून हे पाडायची तयारी केली.
इकडे, म्हणजे सगळं सगळं अभी वो इशारा दे दिया तो हटा दो सब.
हा, सुरुवात झालेली आहे.
हा, आता इशारा दे दिया.
ओवी लहान होती ना तेव्हा त्या भिंतीवर टीव्ही होता आणि कल्याणीच्या डोक्याच्या वरती आम्ही लावलं होतं, तरी ओवी टाचावरती करून करून हात
हा
टीव्ही लावला की टीव्ही रंगात आला म्हणजे पिक्चर काय कार्यक्रम पहिली बटन दाबलं.
पोचवायची.
आणि बंद करून पळून जायची लगेच. माझी मागच्या झालं
तसंच करणार आहे,
आता ही छोटी आहे, हिला तर खालीच आहे हे बघ.
सगळं फोडून टाकेल.
काय ग?
जाता नाही अटकलं वाटतं.
तर आता प्लॅनिंग चाललंय उद्या बारशाची तयारी झाली.
येस. नाही अजून कुठे झाले, थोडं थोडं थोडंसं झाले, अजून बाकी आहे करायचे.
आपला ह्याचा बर्थडे पण आपण आपल्या पार्लरमध्येच केला होता ना, माहीचा बर्थडे,
हो पार्लरमध्ये माहीचे बर्थडे केला.
माहीचा बर्थडे.
ह्याचा बारसा पण
अभी माही का पैर का बर्थडे होता, बर्थडे
बारस नामकरण
हा अरे आमचं
नाम करा.
नाव ठेवूया ना उद्या.
म्हणजे तिथेच करायचंय?
नाही
ना
तिथे ना पार्लर मध्ये नाही, माहीचा बर्थडे पार्लर मध्ये गेला ना, जागा मोठी होती ना वर खाली आपल्याकडे,
दुसऱ्या ठिकाणी. हा माहीचं किती मस्त काय
याच्यात काय लपलंय?
मस्त अख्खा पार्लर सजवून ठेवलेलं.
ह्याच्यात नाव आहे सगळ्यात मोठा राज उसी में.
नाव आहे.
काय नाव ठेवलंय त्यालाच माहीत, काहीतरी वेगळा विचार केलाय त्यांनी.
गेस गेस करा सकाळी. गेस.
उद्या बघायला मिळेलच आपल्याला. आणि मग सोय काय केलाय?
ठोक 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 और बिगर ठोक ठोक भी आहे, दोन्ही आहे, सगळ्यासाठी सोय आहे, व्हेज नॉन व्हेज दोन्ही
<laughs> अच्छा दोन्ही आहे, ज्योत आहे.
सगळ्यांसाठी बरोबर आहे.
आहे की.
गावावरून कोणी पाहुणे येतात का?
होय गावावरून म्हणजे नाही, तिकडनं नाही, एवढा लांबून कोण येणार.
इकडचीच आहे.
3 दिन लगे आने को, आज बोला तो.
एवढा लांब
तुमच्या इथे पाळण्यात घालत नाही ना?
नाही आमच्याकडे नाही.
मग उद्या काय काय आहे म्हणजे नाव ठेवणार आणि
नाव ठेवणार आणि खाणार पिणार बस बस बस
बस झाला.
नाही मग
झाला.
खतम हो गया.
नाव नाव कसं काय ठेवणार तू? पाळणार नाही तर मग नाव कुठे ठेवेल? मांडीवर ठेवू.
पाळणा आणलं ना, पाळणा आहे, पण आमच्याकडे कसं नाही ना माहिती कसं
नाही घालत
हे ना,
ठेवतात काय करतात.
पाळण्यात, नाही घालत.
हे याच्यामध्ये डायरेक्ट हे खेचून टाकायचं सगळ्यांना, बोलून टाकायचं ना.
पाळणा भी फुका देगा खींच का नाम बदल
हो गया.
बस झाला एवढंच, एवढंच उद्या.
गया, हो गया, खाओ पिया इसको. बाकी झालंय सगळं. म्हणजे कसं 11 दिवस किंवा 9 दिवसाने करतात ना, केलंय.
छठी छठी करते ना,
छठियार, छठियार बोलतात आमच्यामध्ये.
छठियार.
हा, तो सगळं झालं आहे, म्हणजे जे नियम असतात ना ते केलंय, फक्त नाव.
फक्त नाव ठेवायचंय.
तर पहिला कसं व्हायचं की आपण पाचवी पुजायचो आणि त्याच्यानंतर मग 12 दिवस झाले की बारसं करायचो.
हा हा, बरोबर.
लहान बाळाचं बारसं हे 12व्याच दिवशी करायचो पूर्वी.
12व्या दिवस
आता काय होतं, आता मुलं अगदी नाजूक असतात, बाळसं नाही पकडत, मग मुलं जास्त रडतात, पॅम्परिंग करावं लागतं मुलांना.
छोटस. आणि मेन काय आहे,
आणि त्यामुळे आता बारसं कशी होतात, 1.25 महिन्याने करतात किंवा मग कोणी महिन्याने, 2 महिन्याने, 4 महिन्याने असं करतात.
तुझ्या छकुलीचा किती महिन्यात झालं?
अच्छा, छकुलीचं केलं, ओवीचं पण कर,
आणि मेन
5 महिन्यात.
ओवीचं पण लेट केला.
काय, आता सीजर होतात, नॉर्मल तर जास्त होत नाही. सीजरमुळे त्याच्या आईला 10-12 दिवस चालायला वेळ लागतो
हा, तर
हो हो.
ना, तेवढा दिवस.
काय मग त्याही गोष्टी येतात ना.
त्यापेक्षा
आणि सुनीलचा आज मी जरा पिंक आणि काळा सोडून दुसरा कलर दिसलाय आज.
हा बरोबर.
नाहीतर पिंक असतो, नाही तर तो काळा.
नवीन घेतला वाटतं ना?
हा, हे गिफ्ट दिलंय ताईने, गिफ्ट दिलंय.
हा,
अच्छा, रंजिताने.
हा.
हा, ते आलाय, मस्त वाटतंय.
अच्छा,
हा,
त्याला अशीच आवडतात
हे कधी दिला होता?
भाऊबीज.
ना.
भाऊबीज. ओ, गुड गुड.
त्याला अशीच आवडतात.
वापर झाला.
कलर चेंज वाले
अच्छा, वो कलर चेंज कर दिया. अभी अगली बार मैं ऐसे कलर चेंज करूंगी.
आम्ही पिंक करा,
आणि सुनीलचा बर्थडे आहे पुढच्या महिन्यात आणि तो आईसोबत चाललाय त्र्यंबकेश्वरला.
हो.
मग नाही नाही, बर्थडे आपण करू ना त्याचा,
बड्डेला इथे नाही ना?
आपण करू ना बर्थडे.
आधी करून टाकू
आधी करू नंतर करू, बर्थडे करू त्याचा आपण. पण 2 दिवस त्याला आईसोबत जायचंय त्र्यंबकेश्वरला.
जाऊ दे जाऊ दे, चांगलं आहे ना.
देवदर्शन करायला.
आई आली गावावरून?
हो, कालच आली.
काय आणलं का गावावरून? काय आणलं?
काय घाई गडबडीमध्ये गेलेली म्हणून काय आणलं नाही, सामान जास्त होतं ना म्हणून.
हा.
आणि ते एकटी होते ना.
आणि एकटीच गेलेली ना, हा ना, काय काय करेल.
हो.
बाला बाला
बाला ए बाला.
बाला बाला
मुतलं मुतलं बाला बाला बाला. नाही तिकडे काही नाही काम, तिकडे काही नाही काम.
नो, हा, त्याचं लक्ष बोक्याचं तिकडे आहे. फुलं आता खेचून काढू का काय करून काढू?
अच्छा, त्याच्यावर आहे काय?
ते पण त्याच्यासाठी
ए,
हा, घे. आता हे तुझ्या हातात.
मला वाटलं की काच नाही त्याच्यावर पकडलं असं.
जेवण झालेलं आहे मंडळी. आणि प्रथा कुठे आहे?
हे बघ ना, कुठे फेऱ्या मारते बघ.
ऐ, कुठे चाललीस?
ये लवकर ये. थांब थांब, इथे बघ, साईड साईड. ये लवकर लवकर ये लवकर ये.
ए बाला ए बाला ए बाला ए बाला,
त्याला वरती चढता नाही येत. इथे थोडंसं चढून घेते. नाही, पूर्ण नको चढू, चढू.
बस ये. इथे मग फेरी मारली.
जा. आता कुठे चालली?
बताइए.
घर फिरते.
Bye bye bye. तर मंडळी आम्ही चाललोय आता नवलेशकडे आणि तयारी चालू झाली आहे बारशाची. टीम ऑलरेडी पोचलेली आहे, त्यामुळे आज काय शूट जास्त होणार नाही. पण नवलेशच्या मुलीच्या शाळेत म्हणजे यशराज स्कूलमध्ये ना ॲन्युअल डे होता, तेव्हा रंजिताला इन्व्हाइट केलं होतं. तर त्याचं फुटेज तुम्ही बघून घ्या. आणि त्यानंतर ती गेली होती एक महोत्सवाला, तर ते फुटेज तुम्ही बघून घ्या. आणि भेटूया उद्या 4 वाजता नवलेशच्या मुलीच्या नामकरणाच्या व्हिडिओसोबत. बघायला विसरू नका. नवलेशच्या मुलीचं नाव काय असेल गेस करा. चला bye.
A very big round of applause, crazy foodie YouTuber Miss Ranjita Patil madam. Please come on the stage. Yes, very good, very good. Yes,
आली माझी crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita.
आपली crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie Ranjita.
Ganpati Bappa, क्या बात आहे, काय आवाज आहे, वा. की आपली जी शाळा आहे कृष्णानगरमध्ये आहे, बरोबर, आणि याच्या पुढचा एरिया आहे धनानी नगर. तर मी लहानाची मोठी जी झालेली आहे, तर या धनानी नगरमध्येच मी लहानाची मोठी झालेली आहे. आणि thank you so much की आज मला माझं बालपण इथे जगता येत आहे आणि सगळ्यांना पाहता येत आहे. मी जेव्हा आले तेव्हा माझ्या बऱ्याच लहानपणीच्या आठवणी जाग्या झाल्या. So thank you so much for your love and blessings. Thank you, thank you.
आली माझी crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy Foodie, crazy
कसे आहात? Thank you बेटा.
तुझ्या जुन्या आठवणी चांगल्या अजून मिळाल्या तुला.
हो, मी आज खूप वर्षानंतर आले धनानी नगरमध्ये.
थोडी थोडी क्रेझी ती, थोडी थोडी फूडी ती, थोडी थोडी आंबट गोडशी. आली माझी crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie Ranjita.
Thank you so much.
आली माझी crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita. आपली crazy foodie, crazy foodie, crazy foodie, crazy foodie Ranjita.
ताई, तुम्हाला मी फक्त ते मासवणचे कार्यक्रम पाहिला, गणपतीला तुम्ही गेला होतात.
हो हो,
यस, माझं मामाचं गाव आहे मासवण.
thank you.
मामा मावशी हत्या सर्व ऑल आर माय रिस्पॉन्सिबिलिटी. तेव्हा तुम्ही त्या गणपतीच्या गावासाठी गेलात, तुम्ही पालघरून प्रवास करताना जे क्लास टाकलो, कसं मासवण आहे, वाघोबा कसं सोडायचं, त्यानंतर सूर्या नदी पार केली का डाव्या हातावर जाताना कशा पद्धतीने करायचं, ॲब्सोल्युटली राईट, अफलातून. एकदा जोरदार टाळ्या असायला पाहिजेत क्रेझी फुडी रणजित राजेसाठी.
शिवकन्या ग्रुप सालवड महोत्सव त्यांनी खरंच दाखवून दिलेलं आहे की महिला काय करू शकतात ते. आणि इतके मी पाहते की इथे एवढी गर्दी आहे, मान्यवर देखील आलेले आहेत. छान वाटलं की आज त्यांनी मला इथे बोलवलं आणि तुमच्यासोबत बोलण्याची संधी दिली. क्रेझी फूडी रंजिता हे एका छोट्याशा गावातून सुरू झालं, बोईसर पालघरमधून, आणि अशी करत करत क्रेझी फूडी रंजिताची ही जी झेप आहे साता समुद्रा पलीकडे गेली. मंडळी, तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे त्यामुळे हे सगळं शक्य होऊ शकतं. सो रसिक प्रेक्षक हो, धन्यवाद. तुमचे प्रेम आणि आशीर्वाद माझ्यासोबत कायम असंच राहू द्यात. खूप छान वाटलं, धन्यवाद. बोला गणपती बाप्पा. धन्यवाद ताई.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. भाविकाताई पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
जोरदार टाळ्या बजाइए, जोरात टाळ्या मारल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. तर पुढील सत्कार.
सो स्वीट, किती छान दिसत आहेत. वा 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 वा, मस्त. अरे वा, thank you so much.
आम्ही रोज खूप खुश आहे
अच्छा, <laughs> क्या बात है, क्या बात है. अरे सगळ्याजण खूप छान दिसत आहेत. जोगवा आहे का? अरे वा. माझा मित्र वैभव आणि त्याची मुलगी. <laughs> हा हा, अरे बापरे.
सर्व त्यांना मेंबर्स बाहेर जायचं आहे काही कार्यक्रमानिमित्त आणि त्यांनी तुमच्यासाठी गिफ्ट आणलं.
मी तुमची आणि तुमच्या डॉटरची खूप मोठी फॅन आहे. अगदी दिसले ना तुम्ही तर मम्मा मला बघायचंच आहे, भेटायचंच आहे.
बघा, तुम्ही केलेल्या कार्याची पोचपावती कशा पद्धतीने दिली जाते.
विशालला पण फार फोर्स.
काय आहे? अच्छा, मुठे का? चिकन मुठे हे. चिकन मुठे ना? हा.
ते गिफ्ट ओके ओके
तुमचे व्हिडिओ बघते, फार मस्त दिसत ना आता ते एकदम heroine.
Thank you so much, thank you, thank you, thank you.
Hi Navlesh.
Hello, ये बेटा. चिकन कचोरी, क्या बात है. ताई तुम्ही घ्या ना, घ्या ना ताई, टेस्ट तर करा हो ताई. उत्कर्षा घे.
हॅलो, हा येतोय येतोय.
आ हा हा, नुसतं वाफ निघते. ओ हो हो हो, वाव. तर छान चटणी दिली आहे, चटणीमध्ये डीप करते आणि आणि हे ताईंनी सेम घेतलेलं आहे, तसं सेम मला पण गिफ्ट दिलेलं आहे. So thank you so much ताई. मग एक दिवस असं एखाद्या कार्यक्रमाला येऊ की आम्ही दोघी सेम सेम घालून येऊ. <laughs> क्या बात आहे, बघ किती छान फुल दिलं. Thank you so much. Hello बाबू, कसं आहेस तू? हा, हे बघा किती छान केलंय ह्याने, देवीचं बनवलंय असं मंगल.
हे थीमवर आहे.